जय श्री कृष्ण. स्वागत आहे आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज मी ना तुम्हाला कुर्त्याची कटिंग सांगणार आहे. त्यासाठी तर आधी ना आपली उंची मोजून घ्यायची आहे आपल्याला कापडची. तर इथं बरोबर उंची आहे, म्हणजे मला चाळीस उंचीचा रेडी पाहिजे होता आणि इथे याची बेचाळीस इंच आहे, मग आपली दोन इंच टिचिंगमध्ये चालला जाईल. त्यानंतर कुर्त्याची ना इथे रेडीमेड गळा होता पुढच्या बाजूचा, म्हणून मग आपण तोच गळा घेणार आहोत. आपण इथं काही चेंज करणार नाहीत. आपली ना जी चेस्ट होती का ती बत्तीस इंचाची होती, म्हणून मी इथे साडेसात इंचाचा मोंढा घेतलेला आहे. त्यानंतर ना आपली पुढची बाजूचं आपण कटिंग करतोय आधी, त्याच्यामुळे आपल्याला इथं एक इंचावरती गोलाकारचा शेप घ्यायचा आहे, म्हणजे मग आपली ती व्यवस्थित कटिंग होते. आणि ना जिथं आपल्या शोल्डरचा एंड असतो, म्हणजे जिथं आपण स्लीव्ज लावलेली असते ना शोल्डरला, तर तिथं आपल्याला अर्धा इंच खाली जायचं आहे आणि तिरकी अशी लाईन आखून कट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला वेस्ट लाईन द्यायची आहे साडे चौदा इंचावरती आणि त्यानंतर कमर लाईन द्यायची आहे आपल्याला साडेवीसवरती. त्यानंतर आपल्याला साडेवीसवरती आणि चौदावरती अशा थोड्याशा आडव्या दोन रेषा आखून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण ना इथं दहाची रेडीमेड घडी घेणार आहोत आणि त्याच्यात दोन इंच मार्जिन ॲड करून बारा इंच करणार आहोत. तर इथे मी दहा इंचावरती खून करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपली बारा इंचावरती आपल्याला मग पुढची दोन इंचाची मार्जिनची खून करायची आहे. परंतु आपण जिथं वेस्ट लाईन आहे ना, तर तिथं आपल्याला जी आपण दहावरती खून केलेली आहे ना, तिथं आपल्याला नऊ इंचावरती करायची, म्हणजे एक इंच आतमधल्या साईडला जायचं आहे, जिथं आपण चा साडे चौदाची खून केली तिथं. आणि मग पुन्हा साडेवीसची केलेली आहे ना, तिथं आपल्याला पुन्हा आपल्याला एक इंच बाहेरच्या साईडला जाऊन आणि आपल्याला जी दहा इंचावरती करायची आहे आणि मग तिथून ना खाली स्ट्रेट लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर दोन इंच मार्जिन ॲड करायची आहे. तुम्ही अडीच इंच पण करू शकतात, एक इंच पण करू शकतात आणि दीड इंच पण करू शकतात. मी इथं दोन इंचाची मार्जिन ॲड केलेली आहे आणि मग तीसुद्धा लाईन आपल्याला व्यवस्थित अशी आखून घ्यायची आहे आणि आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, कारण की आखताना थोडंफार मागे पुढे होऊ शकतं, म्हणून दोन इंचाचीच पूर्ण खालीपर्यंत मार्जिन ॲड झाली पाहिजे. मग आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की खाली जिथं आपलं टॉपचा एंड होतो तिथं जर आपलं दोन इंचाची मार्जिन ॲड केलं जास्त मोठं अंतर होईल का काय, तर नाही होत, कारण की आपल्याला तेवढं ना पट्टी आपल्याला साईडला वाळावी लागते कुर्तीची, त्याच्यामध्ये आपल्याला तेवढं आपलं चाललं जातं. इथं माझं बाळ लहान आहे आणि ते ना मध्ये मध्ये करतं, त्यासाठी रिअली सॉरी. मी त्याला खूप सांगत होते परंतु तो ऐकत नव्हता, म्हणून मी त्याला जितकं स्किप करता येईल तितकं केलेलं आहे. पण आणि त्याच्यानंतर आपली जी मार्जिनची लाईन होती ना, तिच्यावरती आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे.
ती कटिंग झाल्यानंतर आपली पुढच्या बाजूची व्यवस्थित कटिंग झालेली असते. त्यानंतर आपल्याला मागच्या साईडची कटिंग करायची आहे. त्यासाठी पुन्हा आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. आपण पुढची घडी साडेबाराची घातली होती, त्याच्यामुळे इथंसुद्धा आपल्याला साडेबाराचीच घडी घालून घ्यायची आहे. ती घडी घालताना कापडला गुढ्या नाही येत या गोष्टीची व्यवस्थित काळजी घ्यायची. तर कॉटनचं कापड होतं तर त्याच्यामुळे तो ना असं गोळा व्हायचा पटकन. तर तुम्ही ना सावकाश पद्धतीने, कारण आपल्याला एकावर एक कापड ठेवायचं असतं, त्याच्यामुळे ना दुसरं कापड कट नको व्हायला किंवा एक्स्ट्राचं नको कट व्हायला, त्याच्यासाठी ना आपल्याला खूप व्यवस्थित ना असं कडेला कडे जॉईन करून मग ठेवावं लागतं. नाहीतर काय होतं की त्याने ना मागे पुढे होतं आणि आपल्याला टॉप व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी मग मी इथं व्यवस्थित तुम्ही बघू शकतात मला इथं दोन तरी मिनटं लागलेले आहेत. मी व्यवस्थित ते एकावर एक ठेवून घेतलेलं आहे आणि मगच कटिंग केलेली आहे. तुम्हीसुद्धा ना एकावर एक ठेवून जर कट करणार असाल ना तर ते तितक्याच सावकाश पद्धतीने करायचं. त्यानंतर ना आपल्याला ना जो आपला मागच्या बाजूचा मोंढा असतो का तो आपल्याला दीड इंचावरती घ्यायचा असतो. आपण पुढच्या बाजूचा एक इंचावरती गोलाकार घेतो, तो मागच्या बाजूचा दीड इंचावर घ्यायचा, म्हणजे मग तो ना असा खेचला जात नाही. आणि पुढच्या बाजूचा एक इंचावरती घ्यायचा, कारण की जर तो जर दीड इंचावरती घेतला ना तर ना तिथं ना चुन्या पडतात आपल्या काखेत, त्याच्यामुळे. त्यानंतर आपण ते व्यवस्थित आखून घेतलेलं आहे आणि आपली जशी मोंढा आपल्याला आपण आखल्यानुसार कट करायचा आहे एक्स्ट्राचा. आणि त्याच्यानंतर आपण जसं पुढच्या बाजूची सेम टू सेम कटिंग केलेली आहे ना तशीच मागच्या बाजूची सुद्धा करायची आहे. मी ना इथं ना एकाच बाजू म्हणजे एकाच वेळेला मागच्या पुढच्या बाजूची केली असती, परंतु ना ते कापड जास्त एक्स्ट्रा जात होतं आणि त्याच्यामुळे ना मग स्लीव्ज बसल्या नसतं, त्यासाठी मग मी सिंगल सिंगल कटिंग केलेली आहे. त्यानंतर इथं आपल्याला ना मागच्या बाजूला गळा नाही आहे, त्याच्यामुळे मागच्या बाजूला आपल्याला शोल्डर तीन इंचावरती घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर चार इंचावरती गळ्याची उंची टाकून आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर गोलाकार असा शेप देऊन आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपण जे कट केलेलं कापड असतं ते आपल्याला राहू द्यायचं आहे, कारण की आपल्याला गळापट्टी काढायला लागेल. मी तुम्हाला ते नंतर दाखवेलच. इथं आपली मागची पुढची दोघी बाजूची गळापट्टी सॉरी कटिंग झालेली आहे. आणि तुम्हाला जर ना हा व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशा छान छान व्हिडिओंसाठी. आणि ना पूर्ण मला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ इथं बघायला मिळतील. त्यानंतर उरलेला कापड घेतलेला आहे, त्याची चौथी घडी केलेली आहे, चार घड्या केलेल्या आहेत. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला इथं ना कोपरपर्यंत स्लीव्ज घ्यायची होती, त्याच्यामुळे मी इथं दहा इंच घेतलेली आहे. त्याच्यामध्ये शिलाईसाठी अर्धा इंच ॲड करून साडेदहा उंची टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं ना बा आपला दंडघेर होता दहा इंच, तर त्याच्यामुळे मी इथं ना सहा इंचावरती खून केलेली आहे आणि त्याच्यानंतर असे तिरक्या दोन लाईन आखून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना आपल्याला आपण वरती जिथं सहा इंच टाकले तर खाली आपल्याला पाच इंच टाकायचे, म्हणजे आपल्याला जास्त आपला बाहीचं कापड गोळा होत नाही. त्यानंतर उंचीला अडीच इंच खाली जायचं आहे, अडीच इंच आतमधल्या साईडला यायचं आहे आणि गोलाकार असा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर स्लीवची ना व्यवस्थित कटिंग बघायची असेल तर मला नक्की सांगा, मी तुमच्यासाठी स्पेशल तो एक व्हिडिओ घेऊन येईल. त्यानंतर आपल्याला मार्जिन एक ते दीड इंचाची इथे ॲड करायची आहे आणि व्यवस्थित आखून घ्यायचं आहे आणि मग गोलाकार शेपमध्ये कट करून घ्यायची आहे स्लीव्ज व्यवस्थितरित्या. ती स्लीव्ज आपल्याला कट करून झाल्यानंतर आपण स्ट्रेटसुद्धा लाईन कट करून घ्यायची आहे. आपल्याला स्लीव्ज ना खाली थोडी तिरकी तिरकी कट करायची, त्याने काय होतं की ना गोळा होत नाही कापड आणि व्यवस्थित, कारण आपला हात कसा वरती जाड असतो मग खाली बारीक बारीक होत जातो, तशाच पद्धतीने आपल्याला कुर्त स्लीवची कटिंगसुद्धा करायची असते. त्यानंतर आपण ना एका साईडला मध्ये सेंटरला हलका कट देऊन घ्यायचा आहे आणि एका साईडला ना अर्धा इंच आतमधल्या साईडला जाऊन अशी गोलाकार कटिंग करून घ्यायची आहे आणि मग आपल्या स्लीवची कटिंग तयार झालेली आहे करून. त्यानंतर ना आपल्याला इथं कापड बघायचं आहे, जे आपण गळापट्टीचं क जे गळाचं कापड आपण कट केलं ना तर त्याच्यापेक्षा ना ते कापड दीड इंच तरी मोठं असलं पाहिजे, एक ते दीड इंचापर्यंत. तर मग ते ते मी ठेवून घेतलेलं आहे. गळ्याचा शेप आणि त्याची घडी घालून त्याच्यावरती ते कापड ठेवून घेतलेलं आहे. गळ्याचा शेप व्यवस्थित कट करून घेतलेला आहे आणि त्या गळ्याच्या शेपच्या बाहेर मी एक इंचावरती कट करून घेतलेले आहे आणि तयार आहे आपली गळापट्टी. मी टिचिंगचा व्हिडिओसुद्धा याच्यानंतर जाईल, पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला लाय कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much watching.